नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं दादांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळचे साडेआठ वाजलेले आहे आणि माझी स्वयंपाकाची तयारी पण चालू आहे. आणि ना बऱ्याच ताईच्या कमेंट आल्या की ताई आत्या कुठं गेल्या, आत्या का दिसत नाही. <laughs> तर ना आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दा सांगणार आहे आत्या कुठं गेल्या, आत्या का व्हिडिओमध्ये दिसत नाही. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. चला तर ना आज ना वाटाणे आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवायची होती. तर म्हणलं चला याची रेसिपी मी आधी कधीच नाही टाकलेली, त्यामुळे म्हणलं चला रेसिपी पण शूट करू, तुमच्यासोबत शेअर करू. तर ना कांदा, खोबरं आणि टमॅटोची छान गिरवी करून घेतली आधी. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलं आणि छान मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतली. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातले सगळे मसाले घालून छान मस्त तेल सुटेपर्यंत परत एकदा गिरवी परतून घेतली. अशा पद्धतीची वाटाण्याची भाजी बनवली ना खूप टेस्टी लागते. आणि एका ताईने मला कमेंट पण केली की ताई ही भाजी नक्की रेसिपी शेअर करा, शेतामध्ये एक दिवस याची भाजी होती, तर म्हणलं त्याची रेसिपी टाका. चला म्हणलं रेसिपी पण आपण टाकू. तर मस्त उकडून घेतले आधी वाटाणे आणि बटाटे. जर तुम्ही आधी उकडून नाही घेतले ना भाजीला जी तरी येते ना ती तरी कमी येते, आधी सगळी जळूनच जाते. त्यामुळे आधी उकडून घ्यायचं आणि त्यानंतर गिरवीमध्ये घालायचं. हवं तेवढं पाणी घालून वरतून थोडासा शेंगदाण्याचा कूट किंवा तुम्हाला नसेल घालायचं तर नाही पण घालू शकता, पण मी घालते. आणि जराशी रेसिपी ना घाई गडबडीत शूट झाली, कारण खूप वेळ नव्हता, खूप गडबड होती, त्यामुळे ना शूट करताना थोडंसं गडबडच होती, त्यामुळे काही व्यवस्थित आली नाही. दुसऱ्या वेळेस नक्कीच तुम्हाला छान येईल. चला तर मस्त आपली भाजी मी उकळून घेते, मस्त पाणी वगैरे घात. ही भाजी मस्त उकळली, तुम्ही चपाती भाकरीसोबत कशासोबत पण खाऊ शकता. आज ना घरी होते तर घरी असलं ना असं काम निघतंच. आणि रविवार होता त्यामुळे थोडंसं म्हणलं चला किचनची साफसफाई करू. आणि बऱ्याच दिवस झाले शेतातले कामं चालू आहे, तर किचनकडे काही लक्ष देणंच नाही झालं. पण आज सगळ्या ह्या भरण्या होत्या माझ्या छोटे छोटे छोटीशी रॅक आहे आपल्या किचनपाशी ना, तर त्याच्यावरती ह्या भरण्या ठेवत असते मी. मला ह्या भरण्या पण घासून घेऊ. आठ दिवसाला, पंधरा दिवसाला किंवा एका महिन्याला तरी किचनची सारी साफसफाई केली ना थोडंसं बरं वाटतं. आणि आपला जास्तीत जास्त दिवस आणि जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्येच जातो, त्यामुळे किचन जितकं साफसुथरं नीटनेटकं असलं ना तसं थोडंसं बरं वाटतं. तर दारी मस्त पटांगणामध्ये मी ह्या भरण्या सगळ्या घासून घेते. आणि ना ऊन असलं ना तर आमच्या इथे भरपूर सावली आहे याची लिंबाची, त्यामुळे वट्यावर छान वाटतं बसून घासायला.
आमच्या इकडे ना लाईट कट होणार आहे, त्यामुळे ना पाणी भरू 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 ठेवते मी, कारण लाईटचं काहीतरी काम चालू आहे का बिलामुळं कशामुळं कट करणार आहे ते काही माहीत नाही, पण लाईट कट करणार आहे असं म्हणतात. त्यामुळे म्हटलं चला घरी आहे आज तर थोडंसं साफसफाई करू. मग लाईट जर कट झाली तर पाण्याचे खूप वांदे होतात, पाणी हापशिवून आणावं लागतं ना बोरचं काही, मग लाईट नसल्या बोर चालूच होणार नाही. त्यामुळे म्हटलं चला आज ना थोडीशी साफसफाई करू. आणि मस्त टोपल्यामध्ये पाणी घेतलं मी, म्हटलं चला आता ना खळखळ हे सगळ्या भांडे कुंडे आहे ते स्वच्छ करू. आणि रॅक पण मस्त मी पुसून ठेव घेते म्हणलं. रॅक पण खूप दिवस झाले खराब झालती. आणि हा वॉलपेपर ना खूप सुंदर आहे, कारण रॅकच्या जो मागं होता का तो जसून तसाच आहे. आणि माझा अवतार पाहाल तुम्ही तर बेहाल व्हाल, कारण सध्या ना शेतात बी कामं आहे, घरी पण कामं आहे, त्यामुळे ना थोडंसे दवदव चालू आहे जीवाची. सगळ्या भरण्या घासल्या आणि दारी जी रॅक होती ना त्या रॅकवरती पालत्या घातल्या. ही रॅक ना धुणं ठेवायची आहे आमची, कपडे असते ते रिकामे. तर हे पहा इथे ना नकली मिनी प्लांट आहे, हे पण स्वच्छ धुवून ठेवले. आणि हे असली हे पहा आत्ताच लावलं मी, मस्त ग्रोथ व्हायला लागली त्याची छान. याला आता नवीन नवीन असे छान पानं फुटायला लागली. तर याला काय टाकत असते जर जास्त वाढ होण्यासाठी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिल्यांदा ना मी अशा प्लास्टिकच्या भरणीमध्ये लावलं होतं ते, तर ते ना बरोबर आलंच नव्हतं, तर मग मी असे मडक्यामध्ये लावलं. हे ना आमच्या घरी होतं, आणखीन आहे ते आपण जे घट मांडतो ना नवरात्रामध्ये तर त्याचंच होतं. मग त्यामध्ये मस्त लावलं, तर आता छान मस्त याची ग्रोथ व्हायला लागली. हे पहा किती छान दिसतं ना. तर इथे काडी बांधली, काडी रवली आणि काडीला इथं बांधलं, म्हणजे ते इकडं तिकडं पडणार नाही त्यामुळे. चला तर मग हे वाळल्याच्या नंतर यामध्ये पूर्ण सा सामान भरायचं आहे. किराणा आणलेला आहे. तर इकडं भांडे घासून ठेवली आणि पाणी ना आम्हाला पाणी भरायला, कारण इतकं पाणी भरून ठेवलं आमच्या इथं ना लाईट बंद होणार आहे, त्यामुळे एवढं सगळं पाणी भरून ठेवलं. टरबूज ना पाण्यामध्ये टाकले. आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी आमच्या इथे बाजार असतो. तर ना आता मिरच्या निसतात आणि इकडं पा सगळं काढून ठेवलं. आता हे स्वच्छ करून ठेवायचं, म्हणजे निसून वगैरे ठेवायचं. आणि दोन तीन दिवस झाले ना कमेंट येते सारखी की आत्या कुठं गेल्या, आत्या कुठं गेल्या, आत्या का नाही दाखवत व्हिडिओमध्ये. तर शेतात ना भरपूर कामं होती, त्यामुळे आत्या म्हणत होते नको बाई मला घेऊ, आणि गडबड गडबडीत व्हिडिओ काढतो. तर हे पहा आत्या ना बाजार निसतात.
आता कुठं गेल ते?
शेतात ज्वारी काढी, कापूस शेषला काम आले आता, दुखणे भाणे.
हे पहा, आम्ही घ शेतामध्ये सध्या खूप कामं चालू आहे, त्यामुळे व्हिडिओ काढायला जास्त वेळच नाही, त्यामुळे आत्या येत नाही. आत्या कुठं पण नाही गेल्या, आपल्या आत्या घरीच आहे, कुठं जात नाही आत्या, गावाला नाही, शिवाला नाही, कुठंच जात नाही. चला तर आता पाहिलं आत्याला. चला तर मी ना आवरते पटपट, आत्या बाजार निसतात, मला स्वयंपाक करायचा आहे. आणि ताई म्हणतात की ताई सासूबाई काम करू नाही लागत का, तर माझ्या सासूबाई खरंच काम करू लागतात. हे पहा बाजार निवडतात आता त्या, आणि मी इकडं भाजी शिजायला टाकली. आज रविवार आहे तर आमच्या घरी ना असं चिकन मटन वगैरे असतं रविवारच्या दिवशी. चला तर ना मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार नाही, कारण ना भरपूर रेसिपी झाल्या आता. हे पाच बाजार आहे ना, मसाले पण आणले. मसाल्यामध्ये ना दगडफूल, यात जिरे आहे वाटतं, खोबरं आणि मसाले. तर हे पहा चटपटीत अंबारी मसाला. ताई विचारतात की कोणते कोणते मसाले टाकता तुम्ही भाजीला, तर हा मटन मसाला आणि हा गरम मसाला. या मसाल्यानं खूप छान भाजी होते एकदम. काळं मटण किंवा काळी भाजी बनवली ना, ना काळा रस्सा, ह्या मसाला टाकला ना खूप छान असं रस्सा भाजी खूप भारी होते. तर हे दोन तीन मसालेच वापरत असते मी, जास्त काही नाही वापरत. तर एवढं तर हे भरून ठेवते मी आता. भरण्या सगळ्या घासल्या, इकडे काहीच दिसत दिसत नसेल तुम्हाला. हे पहा सगळीकडे मी हा सामान ठेवलेलं आहे, तर ते भरण्या घासून तिकडे ठेवल्या त्यामुळे. तर आता नंतर लावते, स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर लावणं लागन. याची ना रेसिपी भरपूर वेळेस मी शूट केली आणि रेसिपी पण बऱ्याच अशा टाकलेल्या आहेत, त्यामुळे जास्त काही शूट करणार नाही मी. आज मस्त रविवार आहे, त्यामुळे ना चिकन असतं तुमच्या दाजींसाठी आणि तुमच्या भाच्यांसाठी. आम्ही काही खात नाही, आत्या खात नाही, शिवाजी खात नाही, मी पण खात नाही. आम्हाला दुसरी भाजी करतो, वांगं बटाटं काही असेल ते. तर थोडंसंच असतं, तुम्ही म्हणतात एवढं एवढंच आहे, त्याचीच रेसिपी टाकते. पण जे माझे डेली व्लॉग आहेत, म्हणजे जे मी घरामध्ये करते, काय करते काय नाही, जर माझं साधं सिंपल जे असेल ते तुमच्यासोबत शेअर करत असते. जास्त वाढून बढून चढून मला सांगायला अजिबात आवडत नाही. तर मस्त असं गिरवी प परतून घेतली, त्यामध्ये भाजी घातली आणि छान मस्त उकळी काढून घेतली. आज काळा रस्सा खायचा होता गणूला आणि गणूच्या पप्पाला, त्यामुळे त्यांच्यासाठी मस्त असा काळा रस्सा बनवला, त्यांना खूप आवडतो. आणि बाजरीची भाकर बनवायची होती, पण बाजरीचं पीठच नव्हतं, तर त्यामुळे चपातीच बनवली.
तर बऱ्याच दादांना ना बाजरीची भाकर खूप आवडते. एक दादा आहेत, त्यांना हमेशा लाईव्हवर म्हणतात, ताई मला नाही बाजरीची भाकर खूप आवडते. आणि शीतलताईने काल कमेंट केली होती की ताई लाईव्ह घेत नाही का? तर शीतलताई सध्या शेतामध्ये भरपूर कामं चालू आहे, त्यामुळे लाईव्ह नाही घेत. जेव्हा लाईव्ह घेईल तुम्हाला पोस्ट करेन, तेव्हा लाईव्हवरती या. आणि शीतलताई नक्कीच लाईव्ह घेणार मी, तुमच्या कमेंट आहे तर नक्कीच लाईव्ह घेईल. चला मस्त आपली चिकनचा रस्सा छान रेडी झाला. जसं पाणी हवं आहे तेवढं टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी मी ना आज ना थोडंसं घाई गडबडीतच होते, कारण सकाळपासून इतकी दवदव आहे ना, तुम्हाला काय सांगायचं, खूपच दवदव आहे. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. परत भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी आपण आपली काळजी घ्या. सगळ्यांना बाय बाय.